नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील देवळीपाडा धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. गेल्या काही दिवसांपासून धरण क्षेत्रात आणि पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याची पातळी सत्त्याण्णव मीटरपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे धरणाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झाला असून स्थानिक प्रशासनानं देवळीपाडा, चितवी, केळी तसेच इतर नाल्यालगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला. विसावाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे आणि पोलीस उपनिरीक्षक देविदास वडघुले यांच्या नेतृत्वाखाली पथक धरण परिसरात गस्त घालून नागरिकांना सतर्क राहण्यास मार्गदर्शन करत आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीनं धरण परिसरात मासेमारी करण्यास बंदी घालण्यात आली आहे. नागरिकांनी खबरदारी घेऊन स्वतःची आणि आपल्या कुटुंबियांची सुरक्षितता सुनिश्चित करावी, असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. संजय वाणी, लवा Navapur live news, Visarwadi.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.